नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. भारत येत्या काळामध्ये सुमारे एक लाख कोटी रुपयाची शस्त्रसामुग्री विकत घेणार आहे. दोन दिवसापूर्वी DefenceAcquisition काउन्सिलची एक बैठक झाली. त्या बैठकीनंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ही माहिती दिली. एक लाख कोटी म्हणजे छोटी मोठी रक्कम नाही आहे. डॉलरच्या परिभाषेत सांगायचं तर जवळजवळ बारा अब्ज डॉलर, म्हणजे पाकिस्तानचं जे सध्याचं डिफेन्स बजेट आहे नऊ अब्ज डॉलर, त्याच्या तुलनेत सुद्धा तीन अब्जेने जास्त, म्हणजे पाकिस्तानच्या बजेटच्या एकूण तेहतीस टक्के जास्त अशी ही रक्कम आहे. भारत पाक संघर्षानंतर भारत सरकारने शस्त्र खरेदीबद्दल जाहीर केलेला हा सगळ्यात मोठा आकडा आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर आलेलं हे शहाणपण आहे आणि त्यामध्ये जे ISTAR टेहळणी विमानं जी आहेत त्यांच्याबद्दल तर निश्चितपणे आपल्याला असं सांगता येईल. जगात यत्र तत्र सर्वत्र सध्या युद्ध ज्वर जाणवतोय. रशिया युक्रेनच्या युद्धाला दोन वर्ष पूर्ण झाली, आता तिसऱ्या वर्षाच्या दिशेने हे युद्ध वाटचाल करत आहे. इस्रायल गाझाच्या दरम्यान जे युद्ध सुरू होतं त्याची व्याप्ती आता इराणपर्यंत वाढलेली आहे. इस्रायल आणि इराणमध्ये युद्धबंदी झाली खरी, परंतु ती शाश्वत नाही आहे, हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. कधीही या दोन देशांमध्ये युद्धाला तोंड फुटू शकतं. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताने सुद्धा अनेक नवे धडे शिकलेले आहेत. हीच पार्श्वभूमी आहे DefenceAcquisition काउन्सिलच्या बैठकीमध्ये जो एक लाख कोटीच्या युद्धसामुग्रीच्या खरेदीचा निर्णय झाला त्या निर्णयाची. भारताने हे एक लाख कोटी रुपये कसे खर्च करणार हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये टेहळणी विमानं विकत घेण्याचा जो निर्णय आहे ISTAR प्रकाराची, तो निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या निर्णयामुळे चीन आणि पाकिस्तानच्या पोटामध्ये मुरडा निर्माण होण्याची शक्यता आहे. देशाची सुरक्षा अधिक भक्कम करण्यासाठी हे एक लाख कोटी रुपये वापरण्यात येणार आहेत. या पैशातून आपण quick reaction surface to air missiles विकत घेणार आहोत, जी विकसित केली जाणार आहे डी आर डी ओकडून, म्हणजे देशातला पैसा देशात राहणार आहे. या मिसाईलमुळे आपली हवाई सुरक्षा अधिक भक्कम होणार आहे, आपलं हवाई कवच अधिक मजबूत होणार आहे. या क्षेपणास्त्रांची जी रेंज आहे ती तीस किलोमीटरपर्यंत आहे, म्हणजे तीस किलोमीटर अंतरावर एखादं क्षेपणास्त्र भेदण्याची क्षमता या मिसाईलमध्ये आहे. या रकमेतून आपण विकत घेणार आहोत सी माइन्स अर्थात जलसुरुंग, आपण विकत घेणार आहोत पाण्याखाली वावरणारी ड्रोन्स, ज्याच्यामुळे आपली सागरी सुरक्षा अधिक मजबूत होऊ शकेल, अधिक भक्कम होऊ शकेल. आपल्याकडे सुखोई तीस एम के I विमानं आहेत. अशा चौऱ्याऐंशी विमानांचं नूतनीकरण या रकमेतून होणार आहे, ज्यामुळे सुखोई तीस एम के I अधिक घातक होतील, अधिक प्रभावी होतील. सुमारे दहा हजार कोटी रुपये खर्च करून आपण तीन टेहळणी विमानं विकत घेणार आहोत. ISTAR टेहळणी विमानं, ISTAR हे काही कोणत्या कंपनीचं नाव नाही आहे. ISTAR म्हणजे इंटेलिजन्स, सर्व्हिलन्स, टार्गेट ॲक्विजिशन्स आणि रिकॉनसन्स. हे महत्त्वाचं अशासाठी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपल्याला माहिती असेल की भारताने लक्ष्यावर जो अचूक मारा केला त्याचं जगभरातल्या संरक्षण विश्लेषकांनी प्रचंड मोठं कौतुक केलं. कौतुक मनावर घ्यायचं नसतं, त्रुटींवर कायम लक्ष ठेवायचं असतं आणि या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करायचे असतात.
भविष्यामध्ये जर पुन्हा एकदा संघर्षाचा भडका उडालाच तर त्याच्यामध्ये लक्ष निवडण्याचं काम आणि ते भेदण्याचं काम पूर्वीपेक्षा जास्त अचूकतेने झालं पाहिजे, म्हणून भारत ही टेहळणी विमानं विकत घेतोय. आपण आज जर I star टेहळणी विमानं विकत घेण्याचा विचार करतोय तर जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हा आपण हवाई टेहळणी कशी केली असेल? तुमच्या मनात हा प्रश्न निश्चितपणे आला असेल. आपल्याकडे दोन संस्था आहेत, एव्हिएशन रिसर्च सेंटर आणि N T R O. N T R O अर्थात National Technology Research Organisation. Aviation Research सेंटरकडे टेहळणीसाठी गल्फस्ट्रीम विमानं आहेत. ही विमानं इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स आणि इमेजरी इंटेलिजन्सनी सज्ज करण्यात आलेली आहेत आणि एन टी आर ओकडे उपग्रह आहेत. उपग्रहाच्या माध्यमातून आपण टेहळणी करत असतो. ए आर सीने टेहळणीसाठी जी गल्फस्ट्रीम विमानं वापरली, एम्ब्रायर विमानं वापरली, ती काही टेहळणी स्पेशालिस्ट विमानं नाही आहेत. त्याचा वापर इतर कामासाठी केला जातो, म्हणजे व्ही आय पी व्यक्तींची ने आण किंवा स्पेशल मिशन याच्यासाठी या विमानांचा वापर करण्यात येतो. परंतु आपण त्याच्यामध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काही सर्व्हिलन्स उपकरणं लावलेली आहेत आणि त्याच्यामुळे ही विमानं टेहळणीसाठी सुद्धा उपयुक्त ठरलेली आहेत. परंतु टेहळणी स्पेशालिस्ट जी विमानं असतात त्याच्या तुलनेमध्ये याच्या काही त्रुटी आहेत आणि या त्रुटी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपल्या लक्षात आल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हवाई टेहळणी करायची असते, युद्धाच्या काळात करायची असते, तेव्हा तुम्हाला बराच काळ आकाशामध्ये राहावं लागतं. या विमानांमध्ये ती क्षमता नाही आहे. ही विमानं काही तास आकाशात राहू शकतात आणि बराच काळ आकाशामध्ये ठेवण्यासाठी त्यांच्यामध्ये सतत इंधन भरावं लागतं. ही याची सगळ्यात मोठी त्रुटी आहे. त्याच्यामुळे एखाद्या लक्ष्यावर जर तुम्हाला सतत लक्ष ठेवायचं असेल, बारीक लक्ष ठेवायचं असेल तर या विमानाच्या माध्यमातून ते शक्य होत नाही. ही सगळ्यात मोठी त्रुटी आणि या त्रुटीमुळे I star विमानांचा आपण विचार केला, ज्या विमानांची क्षमता सोळा तास आकाशामध्ये राहण्याची आहे. ए आर सीकडे जी टेहळणी विमानं होती त्याची एक खूप मोठी मर्यादा होती. धावती वाहनं आहेत तर त्या वाहनांचे फोटो घेण्याची क्षमता या टेहळणी विमानामध्ये नव्हती. आणखी एक समस्या संदेश वहनाची, म्हणजे जर तुम्हाला संदेश एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पाठवायचा असेल तर त्याच्यासाठी पारंपरिक पद्धतीचा वापर करणं आजही सुरू आहे. म्हणजे उपग्रहाला संदेश लिंक करायचा आणि तो सगळीकडे पाठवायचा हे आपण करू शकत नाही, कारण आपल्याकडे सुरक्षित पद्धती आपण डेव्हलप केलेली नाही आहे. आपण क्वांटम मेसेजिंगचा एक प्रयोग काही दिवसापूर्वी केला. डी आर डी ओ आणि दिल्ली I I टीने मिळून हे क्वांटम मेसेजिंगचं मॉडेल विकसित केलेलं आहे, परंतु त्याची क्षमता प्रायोगिक तत्वावर आपण वापरतोय, अजून त्याचा घाऊक वापर आपण सुरू केलेला नाही आहे. क्वांटम मेसेजिंग जर आपल्याकडे असतं तर कदाचित आपल्या संदेशांचं जे वहन आहे ते अधिक वेगवान झालं असतं. आपल्या संदेशाचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे वहन आहे ते अधिक सुरक्षित झालं असतं. दुर्दैवाने ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपल्याकडे क्वांटम मेसेजिंग उपलब्ध नव्हतं. ही सुद्धा एक खूप मोठी समस्या होती. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये माहिती अत्यंत महत्त्वाची होती, म्हणजे ती कोणत्याही युद्धाच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची असते. शत्रू पक्षाची जितकी माहिती तुमच्याकडे असते तेवढा तुमचा विजय निश्चित असतो. तीन माध्यमातून आपण माहिती गोळा करत होतो. एकतर एव्हिएशन रिसर्च सेंटर, दुसरी माहिती मिळत होती आपल्याला एन टी आर ओच्या माध्यमातून, म्हणजे नॅशनल टेक्नॉलॉजी रिसर्च ऑर्गनायझेशन, आणि तिसरी महत्त्वाची माहिती आपली गुप्तचर संस्था रिसर्च अँड ॲनालिसिस विंग.
समस्या अशी होती की या सगळ्या संस्थांकडून जी माहिती मिळत होती ती योग्य वेळी जिथे पोहोचायला हवी तिथे पोचत नव्हती. आपल्याला माहिती आहे की युद्धाच्या काळामध्ये एक एक मिनिट खूप महत्त्वाचं असतं आणि अशा काळामध्ये तुमच्या हातात असलेली माहिती जिथे पोहोचायला हवी तिथे पोहोचायला जर तास तास घेत असेल तर त्याचा परिणाम स्वाभाविकपणे तुमच्या युद्धाच्या कार्यक्षमतेवर होणार. तुमचा डेटा उपग्रहाला लिंक करून तो जर दुसरीकडे पाठवला तर तो हॅक होण्याची शक्यता असते, तो शत्रूच्या हाती जाण्याची शक्यता असते. शत्रू तो डेटा डिकोड करू शकतो, म्हणजे जरी तो क्रिप्टेड असला तरी शत्रू तो डिकोड करू शकतो आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे संदेशवहन धोकादायक ठरतं. त्याच्यासाठी क्वांटम मेसेजिंग अत्यंत महत्त्वाचं असतं, अत्यंत आवश्यक असतं. दुर्दैवाने आज ते फक्त काही मुठभर आणि मोजक्या विकसित देशांकडे आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपण साधारण नऊ ते दहा उपग्रहांचा वापर केला, परंतु या उपग्रहांच्या वापरावर प्रचंड मोठ्या मर्यादा होत्या. वातावरण जर ढगाळ असेल, जर पर्वतराजी असतील, दऱ्याखोऱ्या असतील तर सर्वच गोष्टी उपग्रह पाहू शकत नाही. काही गोष्टी या उपग्रहाच्या नजरेआड होतात, याला आपण ब्लाइंड स्पॉट म्हणू शकतो आणि या ब्लाइंड स्पॉटमुळे प्रचंड मोठी अडचण निर्माण झाली. ही अडचण जर तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्हाला टेहळणी विमानांची मदत लागते. रडार, सेन्सर आणि कॅमेराने सुसज्ज असलेली टेहळणी विमानं जर तुमच्याकडे असतील तर ब्लाइंड स्पॉटमुळे उपग्रहाची जी अडचण होते ती समस्या ही टेहळणी विमानं भरून काढू शकतात. मी आधी सांगितल्याप्रमाणे I star हे काही कोण्या विमान कंपनीचं नाव नाही आहे. ही विमानं बोईंग, गल्फस्ट्रीमसारख्या कंपन्यांकडून विकत घेतली जातात. आपल्या गरजेनुसार त्याच्यामध्ये सुधारणा केली जाते. ही सुधारणा भारतातच केली जाणार आहे, डी आर डी ओच्या माध्यमातून केली जाणार आहे. डी आर डी ओ या विमानांना तीक्ष्ण कान नाक डोळे लावते. त्याच्यामध्ये सेन्सर आहेत, इलेक्ट्रॉनिक सर्व्हिलन्स इक्विपमेंट आहेत, याच्यामध्ये कॅमेरे आहेत आणि मग ही विमानं टेहळणीसाठी सज्ज होतात. आज अमेरिका, इस्रायल, ब्रिटन अशा चार देशांकडे अशा प्रकारची सर्व्हिलन्स एअरक्राफ्ट आहेत आणि भारत या यादीमध्ये पाचवा देश बनण्याची शक्यता आहे. या विमानांना शत्रूच्या हवाई क्षेत्रामध्ये शिरण्याची गरज नसते. भारताच्या सीमेवर राहून शत्रूच्या सीमेमध्ये तीनशे किलोमीटरपर्यंत ही विमानं सहज टेहळणी करू शकतात. ही विमानं अत्यंत उंचावर उडत असल्यामुळे त्या विमानांना लक्ष्य करणं कठीण असतं. सोळा सोळा तास ही विमानं शत्रूवर नजर ठेवून राहू शकतात. ही विमानं लक्ष्याची निवड करतात. त्याच्यामुळे क्षेपणास्त्राचा मारा जेव्हा लक्ष्यावर केला जातो तेव्हा तो अधिक अचूक केला जातो, अधिक प्रभावीपणे केला जातो. ऑपरेशन सिंदूरनंतर बऱ्याच घडामोडी घडत आहेत. पाकिस्तानचं शेपूट अजून पूर्णपणे सरळ झालेलं नाही आहे. ते अर्थातच कधीच सरळ होणार नाही आहे. पाकिस्तानचे पडेल फील्ड मार्शल आसिम मुनीर हे उघड उघड दहशतवादाचं समर्थन करताना दिसत आहेत. जे दहशतवाद्यांचे तळ भारताने ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान उद्ध्वस्त केले होते ते पुन्हा सक्रिय करण्यासाठी दहशतवादी आणि I S आयच्या बैठका सुरू आहेत. आता त्यांना अशा प्रकारचे तळ उभारायचे आहेत जे उपग्रहांच्या नजरेमध्ये येणार नाहीत, जे पहाडाच्या खाली खोल बंकरमध्ये असतील आणि त्या दिशेने काम सुरू आहे. आणि असे तळ शोधण्यासाठी I star ही टेहळणी विमानं अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत.
एकदा का ISTAR या टेहळणी विमानाने दहशतवाद्यांचे हे जमिनीखालचे तळ शोधून काढले की मग पुढचं काम खूप सोपं आहे. हे तळ उद्ध्वस्त करण्यासाठी जे काही सामान सुमान लागतं ते तयार करण्याचं काम डी आर डी ओने आधी सुरू केलेलं आहे. डी आर डी ओ अग्नि पाच क्षेपणास्त्राची सुधारित आवृत्ती यासाठी तयार करत आहे. एकदा का ही आवृत्ती तयार झाली की मग तुम्हाला अमेरिकेच्या जी बी यू सत्तावन्न या बॉम्बची गरज राहणार नाही. आपल्याला माहिती आहे जी बी यू सत्तावन्न हे अण्वस्त्रानंतर जगातले सगळ्यात शक्तिशाली बॉम्ब आहेत, ज्याचा वापर अमेरिकेने फोर्डोच्या आण्विक आस्थापना उद्ध्वस्त करण्यासाठी केला होता. त्याच्यासाठी अमेरिकेची बी टू स्टेल्थ बॉम्बर ही विमानं इराणपर्यंत उडत गेली आणि त्या विमानाच्या माध्यमातून हे जी बी यू सत्तावन्न बॉम्ब टाकण्यात आले. म्हणजे अशा प्रकारचे जमिनीखालचे तळ जर तुम्हाला उद्ध्वस्त करायचे असतील तर एकतर तुम्हाला अमेरिकेची बी टू स्टेल्थ बॉम्बर लागतात आणि दुसरे जी बी यू सत्तावन्न हे बॉम्बसुद्धा लागतात. परंतु भारताने अशी कमाल केलेली आहे. भारताने जे अग्नी पाच क्षेपणास्त्र विकसित करण्याचं काम सुरू केलेलं आहे, सुधारित क्षेपणास्त्र, ज्याच्यामुळे तुम्हाला ना बी टू बॉम्बरची गरज ना तुम्हाला जी बी यू सत्तावन्नची गरज. जी बी यू सत्तावन्न हे बंकर बस्टर बॉम्ब जर जमिनीच्या खाली शंभर मीटर जाऊन ते बंकर उद्ध्वस्त करू शकत असतील तर अग्नी पाच सुधारित क्षेपणास्त्राची जी क्षमता आहे ती तीनशे मीटर खोलपर्यंत जाण्याची आहे. म्हणजे कल्पना करा, म्हणजे तुम्ही जमिनीच्या खाली सुद्धा सुरक्षित नाही आहे हे भारताने आता पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे आणि त्या दिशेने आपण कामाला सुरुवात केलेली आहे. भारत मोठ्या युद्धाची तयारी करतोय, अशा प्रकारे तयारी करतोय की पाकिस्तान तर जाऊ द्या, चीनला सुद्धा आपण भारी पडू शकू. आणि भारताची एकूण योजना अशी आहे की भारताची लढाऊ विमानं चीनच्या हवाई क्षेत्रामध्ये जाण्याच्या आधी, पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रामध्ये जाण्याच्या आधी क्षेपणास्त्राच्या माध्यमातूनच आपण निम्मं काम फत्ते करावं आणि त्याच्यासाठी ISTAR ही टेहळणी विमानं चावी ठरणार आहेत. कारण क्षेपणास्त्र कुठे पाठवायची, कुठे ती आदळली पाहिजेत हे निश्चित कोण करणार? हे निश्चित करणार दोन गोष्टी, एकतर तुमचे उपग्रह किंवा तुमची टेहळणी विमानं. भारताची व्यापार नीती लक्षात घ्या. आपण रशियाकडून भरभरून क्रूड ऑइल विकत घेतलं, या क्रूड ऑइलवर प्रक्रिया केली, त्याचं डिझेल, पेट्रोल, ग्रीस किंवा मोटर ऑइल बनवलं आणि ते सगळ्या जगाला निर्यात केलं. म्हणजे भारत कच्चा माल विकत घेतो किंवा एखादी चीज विकत घेतो आणि त्याची सुधारित आवृत्ती तयार करतो, ती विकतो आणि प्रचंड पैसा कमवतो. आता डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये सुद्धा, संरक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा भारत हेच करताना दिसतोय. भारत बोईंगकडून, गल्फस्ट्रीमकडून विमानं विकत घेणार आणि त्या विमानांमध्ये इतके सेन्सर, कॅमेरे आणि इलेक्ट्रॉनिक सर्व्हिलन्सची उपकरणं लावणार की त्या विमानांचं सुसज्ज टेहळणी विमानामध्ये रूपांतर होणार. हे सगळे सेन्सर, इलेक्ट्रॉनिक सर्व्हिलन्स इक्विपमेंट, कॅमेरे आपण भारतात निर्माण करतो ही बाब विशेष आहे. डी आर डी ओच्या माध्यमातून निर्माण करतो ही बाब विशेष आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये हे जे आपलं कौशल्य आहे ते देशाच्या संरक्षणाला निश्चितपणे मजबूती देणारच आहे, परंतु या माध्यमातून आपण निर्यात करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसासुद्धा कमावणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट शेवटी सांगतोय पण महत्त्वाची आहे, हे सगळे व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये अनेकदा अशा प्रकारचे कॉमेंट येतात की तुम्ही ही माहिती उघड करू नका, ही माहिती अत्यंत गोपनीय आहे, ही माहिती जर तुम्ही उघड केली तर देशाच्या संरक्षण व्यवस्थेचं नुकसान होईल. असं काही नाही आहे. मी जी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ती माहिती ओपन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेली माहिती आहे. म्हणजे तुम्ही गुगल करून सर्च केलं तर तुम्हाला सहज मिळेल अशा प्रकारची माहिती आहे. ही कोणती गोपनीय माहिती नाही आहे. त्यामुळे जे लोक कॉमेंट करतात त्यांच्या माहितीसाठी फक्त हे सांगतोय, फक्त लक्षात ठेवा. नमस्कार, धन्यवाद.